नमस्कार मित्रांनो, खूप दिवस झालेत आपले व्हिडिओ येत नाही आहे, तर काही कारणामुळे व्हिडिओ मी टाकू शकत नाही. तर मी काही दिवसामध्ये व्हिडिओ टाकणार आहे. तर सर्वांनी मला आपले व्हिडिओ पाहत चला, त्यातून तुम्हाला काही ना काही शिकायला मिळेल अशी मी नक्कीच आशा बाळगतो. अशी माझी अपेक्षा आहे. सर्वांनी काळजी घ्या आणि वेळात वेळ काढून नक्की व्हिडिओ पहा. तुमच्या व्हिडिओ पाहण्यामुळे, लाईक आणि कमेंट केल्यामुळे मला प्रेरणा मिळते. live येण्याचं कारण हेच की आपण सर्वांनी एकमेकांना सपोर्ट केला पाहिजे. खूप दिवस झाले आहे व्हिडिओ टाकले नाही आहे मी, तर व्हिडिओ टाकायला मी सुरू करणार आहे. तर आपला सपोर्ट, आपलं प्रेम आणि सर्वांच्या आशीर्वादाने नक्कीच आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी मला तुमच्या सर्वांचा सहकार्य आणि सपोर्ट हवा आहे. तुम्ही सर्वजण कसे आहात मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
प्रेरणा, प्रेरणा, सुनो ना. बोलो.